समाजसेवक सातिराम ढोले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिरासह विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. 20 मे रोजी जिल्हा रुग्णालय Beed या ठिकाणी समाजसेवक सातिराम अण्णा ढोले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर शासकीय रुग्णालय Beed या ठिकाणी आयोजित केले होते. छत्रपती शिवाजी महाराज व लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करत शिवसंग्राम प्रदेश उपाध्यक्ष कोलगंडे आप्पा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस अनिल घुमरे, Beed शहर उपाध्यक्ष शेषराव तांबे, हरिश्चंद्र ठोसर तसेच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सातिरामांना ढोले पाटील सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीडचे संस्थापक अध्यक्ष अशोक ढोले पाटील यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. युवक तरुणांनी रक्तदान करून रक्ताचा तुटवडा भरून काढण्यास मदत केली, त्याबद्दल विशेष देखील आभार मानण्यात आले. सिव्हिल सर्जन डॉक्टर संजय राऊत यांनी देखील आभार मानले. त्यानिमित्त भेट देऊन अनेकांनी सातिराम ढोले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अशोक ढोले पाटील यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेल्याबद्दल सर्वांनी त्यांचे देखील शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपस्थित जिल्हा रुग्णालय civil surgeon doctor Sanjay Raut, Swapnil Galdhar, Mahadev Matkar, nodal officer doctor Parkhe, Nitin Dhande, Ashok Kharsade, उपजिल्हा प्रमुख रुग्णसेवक शरद झोडगे, समाजसेवक प्रवीण पालिमकर तसेच अंकुश गवळी, अजय जाधव, सुशील कांबळे, प्रकाश तावरे, शशांक धनवे, सौरभ मुंडे, संतोष जोगदंड, ऋषिकेश ढोले, सोनू ढोले, सोनू जाधव, भरत वाणी, अशोक दातवसे, सचिन तेलप आदी उपस्थित होते. रक्तदान शिबिर समाज उपयोगी कार्याने पार पडले व नवीन ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन मार्गदर्शक सुशील खटोड, गणेश माने, सातिराम अण्णा ढोले पाटील यांच्या हस्ते व रयत सामाजिक प्रतिष्ठान सातिराम अण्णा ढोले पाटील सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य Beed यांच्या वतीने करण्यात आले आणि रुग्णाच्या सेवेत ॲम्ब्युलन्स सुरू करण्यात आली आहे.
MS construction.
नाही नाही, ते ब्रँड आहे.
काय
थांब ना, मी काढतो. थांब पटकीने.